विचार भिन्नता ही समस्या नाही, तर आपल्या देशामध्ये विचार शून्यता ही समस्या आहे, असं वक्तव्य केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी केलंय. पुण्यामध्ये डॉक्टर SN Pathan अमृत महोत्सवी गौरव ग्रंथ प्रकाशन कार्यक्रमात ते बोलत होते. लोकशाहीमध्ये सगळ्यात मोठी परीक्षा ही राजाची असते. राजाच्या विरुद्ध कितीही प्रखरपणे जर कोणी विचार मांडले तर राजानं ते सहन केले पाहिजे आणि त्या विचारांवरती चिंतन केलं पाहिजे. हीच खरी लोकशाहीमध्ये अपेक्षा असते, असं गडकरींनी म्हटलंय. साहित्यिकांबद्दल, कवींबद्दल, विचारवंतांबद्दल तरी ही अपेक्षा आहे की त्यांनी आपल्या मनातले विचार परखडपणे मांडले पाहिजेत, असा सल्लाही गडकरींनी दिलाय.
आजकाल राजकारणात ते होतच तसं बाकीच्या ठिकाणी झालं आहे की पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिला है वैसा, म्हणजे स्वतःचं काही अस्तित्वच नाही. आपल्या देशामध्ये विचार भिन्नता हा ही समस्या नाही आहे, देशामध्ये विचार शून्यता ही समस्या. आम्ही neither rightist nor leftist, we are known opportunist <laughs> असं वर्णन होत आहे. आणि साहित्यिकांबद्दल, कवींबद्दल, विचारवंतांबद्दल तरी अपेक्षा आहे की त्यांनी आपल्या मनातले विचार परखडपणे मांडले पाहिजे. आणि लोकशाहीची सगळ्यात मोठी परीक्षा कोणती असेल तर राजाच्या विरुद्ध कितीही प्रखरपणे जर कोणी विचार मांडले तर राजाने ते सहन केले पाहिजे आणि त्या विचारावर चिंतन केलं पाहिजे. हीच खरी लोकशाहीमधली अपेक्षा असते. माझी आई नेहमी मला सांगायची लहानपणी की निंदकाचे घर असावे शेजारी.